सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, माजी केंद्रीय मंत्री लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ व पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचा नूतनीकरण शुभारंभ केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री, भारत सरकार, माननीय श्री अमित शहाजी यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या उपस्थितीत होणार असून विशेष उपस्थिती राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत संपन्न होणार असून या कार्यक्रमाची जयंत तयारी सध्या प्रवरानगर व लोणी परिसरात सुरू असल्याचे दिसत आहे.
इथं कसं नाही पाहिजे, काही त्याच्या प्रॉपर्टी वेगळे करते, काही वेगळे करते.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.